शिक्षक भरती घोटाळा उघडकीस, वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक. मालेगावात शिक्षक भरती घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. जिल्हा परिषद नाशिकच्या शिक्षण विभागातील शिक्षण उपसंचालक, उपशिक्षण अधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षक या तीनही वरिष्ठ अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्या तिन्ही आरोपी न्यायालयात हजर करण्यात आले असता त्यांना तेरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या कारवाईनंतर संपूर्ण शिक्षण विभागात आणि राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. कारण यापूर्वीच्या प्रकरणात शिक्षण संस्था चालकासह तिघांना अटक झाली होती. आता विभागातील वरिष्ठ अधिकारीही आरोपी ठरल्याने या घोटाळ्याचे लोण आणखी मोठ्या प्रमाणात पसरल्याचे स्पष्ट झाले. शिक्षक भरती प्रक्रियेत झालेल्या बोगस कारवायांमुळे अनेक शिक्षकांची फसवणूक झाली असल्याचे फिर्यादी शेखर पाटील यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आले. दोन वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये हे अधिकारी आरोपी ठरले असून आर्थिक गुन्हे शाखा या संपूर्ण प्रकरणाची बारकाईने चौकशी करत आहे. बोगस शिक्षक भरती घोटाळ्यातील ही आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. जिल्हा परिषदेतील वरिष्ठ अधिकाऱ्यांवर थेट हात घातल्याने या घोटाळ्याचे गांभीर्य किती मोठे आहे हे उघड झाले. राजू सुर्वे, पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा, नाशिक यांनी सांगितले की या प्रकरणाची व्याप्ती मोठी असून चौकशीत आणखी काही नावे समोर येण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील काही दिवसात अजून कारवाया होतील. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
विशाल भाऊ सेंटर पकडा. बोगस शिक्षक भरती प्रकरणात काल शिक्षण अधिकारी नाशिक जिल्हा परिषद आणि अधीक्षक या दोघांना अटक झालेली आहे. आज त्यांना माननीय न्यायालयासमक्ष रिमांड कमी हजर केला असता तेरा सप्टेंबरपर्यंत पाच दिवस पोलीस कस्टडी मिळाली आहे.
तिघांना मिळेल.
तिसरा आरोपी जो आहे तो उपशिक्षण अधिकारी म्हणून आहे, त्याचं नाव आहे उदय देवरे.
सर, आता या
त्याला अन्य एका गुन्ह्यात तेरा तारखेपर्यंतच कस्टडी मिळाली.
सर, ही एक आर्थिक गुन्हे शाखेकडे हा तपास आहे आणि एक मोठी व्याप्ती यामुळे जे शिक्षण अधिकाऱ्याच्यामुळे वाढण्याची शक्यता आहे. नेमकं काय तुम्हाला काय चौकशी दाखव?
तपासात बऱ्याच बाबी उघडकीस येतील, त्या आपण नंतर सांगू.
यातील बरेच आरोपी आहेत अजून सर.
धन्यवाद.